आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, नूतन वर्षाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हे नवीन वर्ष एक नवी पहाट घेऊन, एक नवा सूर्य घेऊन या ठिकाणी उगवलेला आहे, याबद्दल मनापासून समाधान व्यक्त करतो. मी अनेक वर्ष हे सांगत होतो की गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून दुर्लक्षित केलं जातं, पण हा जिल्हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा नाही, हा महाराष्ट्राचा पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात ही गडचिरोलीपासून होते आणि म्हणून या गडचिरोलीचं पूर्ण परिवर्तन झालं पाहिजे, हा प्रयत्न गेले 10 वर्ष सातत्याने आम्ही करतोय. एकीकडे माओवाद हा संपला पाहिजे आणि दुसरीकडे इथल्या सामान्य माणसाला समाजाच्या आर्थिक सामाजिक परिवर्तनाच्या मुख्य धारेमध्ये आणता आलं पाहिजे, या दृष्टीनं या जिल्ह्यामध्ये एक मोठं परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न आपण केला. मला हे सांगताना आनंद वाटतोय, आपल्या जिल्हा प्रशासनामुळे, पोलीस प्रशासनामुळे आणि केंद्र सरकारमध्ये माननीय मोदीजी आणि माननीय अमितभाई शाह यांच्या मदतीमुळे आज माओवादाकडे कोणीही वळत नाही आहे. गेल्या 4 वर्षामध्ये माओवादी संघटनांना गडचिरोलीतनं एकही रिक्रूट मिळालेला नाही आहे. उलट मोठ्या प्रमाणात आता माओवादी जे आहेत आत्मसमर्पण करून आपल्या मुख्यधारेमध्ये येत आहेत आणि माओवाद नाही तर भारताचं संविधान आम्ही मानतो अशा प्रकारचा नारा देत आज आपल्या मुख्यधारेमध्ये हे लोक येत आहेत. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये माओवाद हा भूतकाळ असेल आणि एक संपन्न समृद्ध अशा प्रकारचं गडचिरोली आम्ही तयार केल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी येत असताना अहेरी गर्देवाडा बसचं मी पहिल्यांदा उद्घाटन केलं. ज्या भागामध्ये स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही बस जाऊ शकत नव्हती तिथे रस्ता पण झाला, त्या ठिकाणी पूलही झाला आणि बसची वाहतूक देखील सुरू झाली. आणि आता सर्व प्रकारे छत्तीसगडशी आपल्याला जोडण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करतो आहोत. त्यासोबत पेनगुंडा येथे नवीन आउटपोस्ट आपण तयार केलं.
आणि त्या ठिकाणी कार्यक्रम झाला, 700-800 लोक नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या नागरिकांचा जो उत्साह होता, मला असं वाटतं तो उत्साहच गडचिरोलीच्या नवीन सुरुवातीचा, नवीन पहाटेचा उत्साह हा त्या ठिकाणच्या आमच्या आदिवासी बांधवांच्या मनामध्ये, त्यांच्या डोळ्यामध्ये आणि त्यांच्या वक्तव्यामध्ये मला पाहायला मिळाला. आणि म्हणून एक हे परिवर्तन होत आहे. आणि त्यासोबत मला असं वाटतं की ज्यावेळी आपण या ठिकाणी मायनिंग सुरू केलं, गेले 25 वर्ष प्रयत्न सुरू होता, काम थोड्या प्रमाणात सुरू होतं, पण त्याला पाहिजे त्या प्रमाणात पाठबळ मिळत नव्हतं. मी मुख्यमंत्री असताना प्रभाकरन माझ्याकडे आले, लॉयड मेटलचे गुप्ताजी माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की आपण जर आम्हाला मदत केली तर आम्ही मायनिंग सुरू करू. मी त्यांना सांगितलं मी मदत पूर्ण करेन, पण माझ्या गडचिरोलीचा उपयोग वसाहतीसारखा करू नका. आमचं खनिज हे देशभर न्यायचं, देशामध्ये एम्प्लॉयमेंट द्यायची आणि आम्हाला असंच ठेवायचं, हे मान्य होणार नाही. तुम्हाला या ठिकाणी जे काही स्टील प्लांट्स आहेत ते गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, पहिला नंबर गडचिरोली आणि इतर सगळा जो आमचा भंडारा, गोंदिया, नागपूर, सगळा जो पूर्व विदर्भ आहे, मग पश्चिम विदर्भ आहे, या भागामध्ये तुम्हाला हा माल सप्लाय होईल आणि तिथे स्टील प्लांट उभे राहतील, याकडे लक्ष द्यावं लागेल. आणि त्यांनी त्याला होकार दिला आणि त्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आपल्या पोलिसांनी मदत केली आणि माओवाद्यांचा विरोध असतानाही या ठिकाणी मायनिंग आपण सुरू केलं. हळूहळू स्थानिकांचाही विरोध होता, कारण त्यांना चुकीचं सांगितलं जायचं, पण ज्यावेळी स्थानिकांचं याच्यामधलं इन्व्हॉल्वमेंट वाढलं, त्यांचीही मदत मिळायला लागली आणि मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन सुरू झालं. कोनसरीच्या प्रकल्पाचं भूमिपूजन 2018-19ला मी केलं. ज्यावेळेस हे भूमिपूजन केलं त्यावेळी लोक असं म्हणायचे, भूमिपूजन तर अनेक होतात, पण गडचिरोलीमध्ये प्लॅन्ट येऊ शकत नाही, काम होऊ शकत नाही. आज मला याचा मनापासून आनंद आहे की आपण ज्या गोष्टीचं भूमिपूजन केलं त्याचं उद्घाटन करण्याकरता देखील या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि पुढच्या टप्प्याचंही भूमिपूजन झालेलं आहे. आज आपल्याला माहिती आहे, जवळपास या ठिकाणी DRI plant आहे 400 कोटीचा, पेलेट प्लांट आहे 3000 कोटीचा, आयरन ग्राइंडिंग प्लांट आहे 2700 कोटीचा. त्यासोबत CSR ऍक्टिव्हिटीमध्ये गारमेंट युनिट असेल, काली अम्मल हॉस्पिटल असेल, राज विद्यानिकेतन असेल, मोठ्या प्रमाणात जवळपास 6200 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही ऑलरेडी झालेली आहे. 9000 लोकांना या ठिकाणी रोजगार मिळतो आहे आणि 25,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होऊन 20,000 आमच्या स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. म्हणजे गडचिरोलीच्या युवांच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन हे या ठिकाणी होणार आहे. आणि मला प्रभाकरन तुमचं याकरता अभिनंदन करायचं आहे की हे सगळं करत असताना सर्वाधिक विचार तुम्ही स्थानिकांचा केला. स्थानिकांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, याकरता तुम्ही जे काम करतात हे अत्यंत महत्वाचं आहे. सगळ्यात मोठं कमिटमेंट काय आहे? या ठिकाणी जी गुंतवणूक होते आहे त्या गुंतवणुकीच्या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रभाकरन असतील, पण त्याचे मालक प्रभाकरन नाही, त्याचे मालक तुम्ही या ठिकाणी कंपनीचे कर्मचारी आहात. कारण अशा प्रकारच्या कंपन्यांचे मालक हे MD किंवा चेअरमन नसतात, त्याचे शेअर होल्डर हे मालक असतात. आणि 1000 कोटी रुपयाचे शेअर हे कर्मचाऱ्यांना आज देण्यात आलेले आहेत. त्यामुळे काम करणारे सगळे कर्मचारी या कंपनीचे मालक होतात.